माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी शक्ती प्रदर्शन करत कार्यकर्त्यांसह योगी आदित्यनाथ यांच्या जाहीर सभेस उपस्थिती लावली. यावेळी कोठेंनी काँग्रेसवर निशाणा साधला.
भाजपा व महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची पूर्व भागातील अक्कलकोट रोडवरील कर्णिकनगर परिसरातील स्वर्गीय लिंगराज वल्याळ मैदान इथं जाहीर सभा बुधवारी दुपारी आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी शक्ती प्रदर्शन करत ढोल ताशाच्या निनादात शेकडो कार्यकर्त्यांसह दाजीपेठ येथील दाजी गणपती मंदिरापासून वल्याळ क्रीडांगणपर्यंत शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी आमदार राम सातपुते यांच्या धर्मपत्नी संस्कृती सातपुते यांची विशेष उपस्थिती होती. जय श्रीरामच्या गजरात मोठं शक्ती प्रदर्शन यावेळी देवेंद्र कोठे यांनी केलं. दरम्यान देवेंद्र कोठे यांनी जाहीर सभेत आपल्या भाषणात काँग्रेसचा समाचार घेतला.
परंतु आज विरोधक केविलवाणा प्रयत्न करत आहेत, ते गल्लीच्या मुद्द्यावरती तुमच्या समोर येऊन विकासाच्या खोटा प्रचार करून तुमच्याकडनं मतं मागत आहेत. तुम्ही त्यांच्या कुठल्याही प्रचाराला भूलथापाला बळी पडायचं नाही आहे. तुम्ही आम्ही सर्वांनी मागच्या दोन हजार चौदा पासनं मोदीजींचं सरकार निवडून दिलं. आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की सोलापूरचा कायापालट कशा पद्धतीने होत आहे. विरोधकांनी जर चष्माच जर द्वेषाचा लावला असेल तर त्यांना सोलापूरचा विकास झालेला कधीच दिसणार नाही. पण तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं पाहिजे मित्रांनो, सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते असतील, सोलापूरला जोडणारे वंदे भारतच्या माध्यमातून विविध ट्रेन असतील, सोलापूरच्या हद्दवाढ भागातली ड्रेनेज लाईन असेल, सोलापूरच्या पिण्याच्या पाण्यासाठी दुहेरी पाईपलाईनचं काम असेल, ह्या सगळे कामं फक्त आणि फक्त देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत. एवढे सगळे कामं मागच्या पाच वर्षात दहा वर्षात होत असताना ज्यांनी चाळीस वर्ष फक्त एका उजनीच्या पाईपलाईनवरती मतं मागितले, आज ते आपल्याला विकासाच्या गप्पा मारतायत.